हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि सकाळची माझी इथं डब्याची तयारी सुरू आहे. तर स्वयंपाक आधी करून घेणार आणि मग बाकीची कामं आवरते, असं रुटीन चालू आहे माझं दररोज आता. सो इथं थोडीशी मोड आलेली मटकी होती, थोडीशीच होती, कमी पडेल म्हणून एखादा बटाटा मी चिरून घातला आहे त्याच्यामध्ये साल न काढता. खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट आणि काही बेसिक मसाले आपल्याला रोजचे लागतात ते. तर कुकरमध्ये याच्यासाठी करते आहे की पटकन आवरायचं आहे, कारण थोडासा आज मला उठायला लेट झाला आहे. तर सो म्हणून मी कुकरमध्ये पटकन भाजी करते आहे. मटकी आधी मी नाहीतर उकळून घेत असते गरम पाण्यामध्ये, छान लागते तशीसुद्धा. आणि कुकरमध्ये पण छान झाली होती भाजी, एकदम छान तरी वगैरे आली होती. तर पटापट आधी स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि आज आहे शुक्रवार, सो त्याची बाहेर हळदीचं लेपन, रांगोळी ते सुद्धा मला करायचं आहे. बाहेरची मी आधी कामं आवरत नाही, आधी पटकन स्वयंपाकच करून घेते, कारण स्वयंपाक एकदा झाला की मग मला बाकीच्या कामांना अगदी मनसोक्त आणि मनापासून वेळ भेटतो आणि मनापासून सगळं होतं. सो माझी भाजी इकडं होते तोपर्यंत लगेच मी चपात्यासुद्धा करून घेतल्या. आणि बघा कुकरमधली भाजी किती सुंदर तरी आलेली आहे आणि चवीलासुद्धा खूपच छान झाली होती. माझा स्वयंपाक वगैरे झाला, मिस्टरांचं गेल्यानंतर मी बाहेरचं आवरून घेतलं, कारण आज शुक्रवार आणि छान असं मी रांगोळी, हळदीचं लेपन, उंबरा पूजन करून घेतलेलं आहे. बघा आपला उंबरा किती सुंदर दिसतो आहे. आणि दिवे लावायचे इथं राहून गेलेले आहेत, म्हणलं जाऊ दे संध्याकाळी लावते मी. आणि मस्त अशी पूजेची तयारी करून घेतली, कारण मी आजपासून करते आहे स्वामी चरित्र सारामृत पारायणला सुरुवात, कारण माझं गुरुचरित्र पारायण समाप्ती झाल्यापासून मला मनाविषयी सेवाच माझ्याकडून घडली नव्हती. एक दिवस वाचन, एक दिवस सुट्टी, एक दिवस वाचन, एक दिवस सुट्टी, असंच होत होतं. सो म्हणून म्हटलं की आज प्रॉपर पद्धतीनं आपण संकल्पयुक्त केलं ना, मग कसं आपण संकल्प केलाय म्हणलं की वाचन करतोच करतो. सो म्हटलं की संकल्पयुक्त करावं. आजपासून संकल्पयुक्त 11 दिवसाचं मी स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करणार आहे. त्याच्यासाठीच मस्त असं महाराजांना आज मी छान असा पंचामृतानं साध्या पाण्यानं अभिषेक करून घेतला. आणि अभिषेक करताना हे मी मोठं स्टीलचा ताटच घेते. आणि तुम्ही म्हणसाल घरातलं वापरलेलं ताट कसं काय घेतलं, कारण माझ्याकडे दुसरं ताट वगैरे नाही आहे. आणि जे तामण आहे त्याच्यामध्ये महाराजांची मूर्ती थोडीशी टील होते, बसत नाही व्यवस्थित, म्हणून म्हटलं पडाबिडाची भीती वाटते मला, म्हणून मी स्टीलचं ताटच घेते. पहिलं तर मी साध्या पाण्याने, नंतर पंचामृताने साध्या पाण्याने मूर्ती स्वच्छ धुवून घेतली. आणि मला आज खूप दिवसांनी उटणाची डब्बी सापडली, सो म्हटलं की उटणं लावून छान महाराजांना आंघोळ घालावी, मस्त अशी चोळून मोळून महाराजांना आंघोळ घालून घेते आता मी.
तर महाराजांना मी छान असा अभिषेक वगैरे करून घेतला. सर्व छान अशी पूजा मी करून घेतली महाराजांची. नंतर मी मंत्र स्तोत्र जे काही माझं वाचन पठण होतं ते सुद्धा मी वाचन करून घेतलं, आरती वगैरे केली. आणि आज शुक्रवार असल्याकारणाने मी महालक्ष्मीची सुद्धा सेवा करते. तो श्रीयंत्र आणि महालक्ष्मीचं ते यंत्र ठेवलेलं आहे, तुम्हाला तिथं दिसतच असेल. तर शुक्रवारची महालक्ष्मीची मी सेवा करते आहे, त्याचंच ती पूजा मांडणी एकत्रच केली. म्हटलं की आज शुक्रवार पण आहे आणि महाराजांचं आजपासून पारायणसुद्धा केलेलं आहे, तर म्हटलं की ती पण पूजा इथंच मांडणी करावी, नाही तर तीन तीन पूजा घरात होतात मग ते आणि जागा पण अपुरी आहे. तर खरं तर कालपासून बसायचं होतं, पण काल नाही झालं माझ्याकडून. म्हटलं आज शुक्रवार आहे आणि महाराजांची सेवा करायला काही टाईम वेळ कधी मुहूर्त वगैरे काही नसतो. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण ही सेवा करू शकतो. त्याच्यामुळं मनात कुठलाहा विचार न आणता मी पारायणला बसलेले आहे. आणि आपण मनापासून आणि श्रद्धेने करणं हे महत्त्वाचं असतं. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप खूप छान गेला आणि खूप छान अशी सेवा झालेली आहे. माझ्याकडे महाराजांचा मोठा फोटोसुद्धा आहे, पण तो मी काही तर मांडलेला नाही आहे, मंदिरामध्ये म्हणजे देवघरामध्येच ठेवलेला आहे. आणि खूप सुंदर झाली होती पूजा, आरती वगैरे करून झाली होती. घरातलं वातावरण ना खरंच खूप भारी झालं होतं. आरती झाल्यानंतर ना वातावरण जेव्हा ते धूर धूर होतं ना, तेव्हा मला ते खूप खूप प्रसन्न वाटतं. सगळी काही जी काही निगेटिव्हिटी असेल ना ती सगळी घरातून आपल्या बाहेर जाते आणि खरंच खूप छान अनुभव येतो त्यावेळेस आणि मलासुद्धा खूप भारी वाटतं. आणि ही जी कुंकुमार्चनची आणि लक्ष्मीची सेवा आहे ती मी संध्याकाळी करणार आहे. आत्ताची सेवा झाली, आरती वगैरे झाली आणि संध्याकाळी मी काय काय लक्ष्मीची सेवा करते ते कुणाला हवे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो मी ते नक्की सांगेन तुम्हाला काय सेवा करते वगैरे. मी तो संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवलं होतं मी डाळ भात चपाती भाजी लोणचं पापड सलाड असं होतं. महाराजांना नैवेद्य दाखवायचा होता, पण त्याच्या अगोदर आरती करायची होती. आरती मिस्टर आल्यानंतर करणार होती, पण मी ताट आधीच काढून ठेवलं होतं, कारण गौरीला मला जेवायला द्यायचं होतं. सो ती मी आधीच तुम्हाला ताट दाखवत आहे. नैवेद्य वगैरे दाखवला, आरती केलेली ती काही शेअर केलं नाही, कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला होता.
तर कसा वाटला मैत्रिणींनो
असता. सो आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.